अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज नागपंचमी आहे, तर नागपंचमीच्या दिवशी सेवा कोणती करायची ते महत्वाचं आहे. सेवा उपासनाला भर आपण देत असतो. सेवा कोणती करायची याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आज नागपंचमी असल्यामुळे खूप जण तवा ठेवत नाही, तव्यावर पोळी असेल चपाती करत नाही, भाज्या चिरत नाही, केस विंचरत नाही. अशा पारंपरिक गोष्टी आहेत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये. ह्या सगळ्या गोष्टी पाळायला पाहिजे. आज कोणी तवा ठेवत नाही, मग तवा ऐवजी काय करतं, कोणी वरणफळ करतं, कोणी काही काही गोष्टी करत असतं आपापल्या परिस्थितीनुसार. मग आज तवा नाही ठेवत, मग त्याच्याऐवजी वरणफळ असेल, ह्या गोष्टी आपण करत असतो. कोणी कोणी वेगवेगळ्या गोष्टी करत असेल, आता तुम्हाला हा शब्द वेगळा वाटत असेल, वेगळ्या गोष्टी असेल, तर मग आज नागपंचमीच्या दिवशी आपण खूप जण वाळवायच्या तिथे जाऊन पूजा करतो. खूप जण आहे ते घरी पूजा करायचे. काय करायचे, माती घ्या, मातीचे आपण छोटे छोटे नाग तयार करा. मातीचे छोटे छोटे नाग तयार करायचे. 5 केले तरी चालेल, छोटे छोटे, एक मोठा केला तरी चालेल. छोटे छोटे नाग तयार करायचे मातीचे, त्याला गंधाक्षदा फुल लावायचं. गंधाक्षदा फुल लावल्यानंतर एक फोटो असेल तर फोटोची पूजा करा किंवा मातीचे नाग तयार करा. साधं सोप, आम्ही मातीचे नाग तयार करतो, त्यांना गंधाक्षदा फुल व्हायचं. नंतर नवनाग स्तोत्र, मी कमेंटमध्ये हे जे स्तोत्र मंत्र आहे ते सगळे कमेंटमध्ये देईल, ते तुम्ही वाचावे आजच्या दिवशी. नवनाग स्तोत्र असेल, सर्पसुक्त असेल, नाग गायत्री मंत्र असेल, हे मी सगळं कमेंटमध्ये देणार आहे. हे सगळे स्तोत्र मंत्र प्रत्येकाने वाचावे. नवनाग स्तोत्र कशासाठी आहे? नवनाग स्तोत्र जे असेल की कोणाकडून जर चुकून साप मारला गेला असेल, मारला असेल तर नवनाग स्तोत्र वाचावं. तर आज आपल्या घरी छोटे छोटे मातीचे असेल, छोटे छोटे साप तयार करा, त्याला गंधाक्षदा फुल वाहा आणि नंतर ते पाण्यामध्ये विसर्जन करा. पाण्यामध्ये विसर्जन करून टाकायचे. आज जास्तीत जास्त नवनाग स्तोत्र असेल हे जास्तीत जास्त वाचावं. आज कोणाच्या घरचं बाहेरचं खायचं नाही. आज साप तुम्हाला दिसला तर मारायचं नाही. हे जे साप असतं ते भगवान शंकरांचंच अवतार आहे किंवा भगवान शंकराच्या सोबत असतं बघा. काही काही जण त्यांना भाऊ पण म्हणतात, शेतकऱ्यांचा भाऊच आहे, आपल्या सगळ्यांचा भाऊच आहे. म्हणून नागाला कधीही मारू नका, सर्पमित्रांना बोलवा, स्वतः आपण काही मारू नका, नागाला मारू नका, नागाला हातात घेऊ नका. काय असे खूप जण बघितले नागपंचमीच्या दिवशी नागा हातात घेता आणि मेलेले येते सर्पदंशाने. आपल्याला सर्पदंश होऊ नये याच्यासाठी सर्पस्तुती हे आहे. परत नवनाग स्तोत्र आहे, ते खूप अतिप्राचीन आहे, छोटं स्तोत्र आहे नवनाग स्तोत्र. कोणाला काल सर्प असेल, काल सर्पदोष असेल, काल सर्पदोष म्हणजे काय, कोण तुमच्याकडून जर चुकून नाग मारला गेला, साप मारला गेला, त्याचे दोष लागत असतात आणि त्याचे दोष एवढे भयानक आहे की तुम्ही विचार करू शकत नाही. नागाला तुम्ही दूध, नाग दूध पितो म्हणून नागाच्या तुम्ही याच्या वारुळा जाणार आणि दूध देणार असं नाही ते. तुम्ही दूध द्या पण लांबून द्या, काळजी घ्यायची. आज कुठे ना कुठे तुम्हाला साप दिसत असतो. आमच्या घरासमोर तर महादेवाचं मंदिर आहे, मला सापडलेले महादेव आहे, मंदिर आहे. कधी कधी तिथं पण साप येत असतात, कारण की महादेवांचंच रक्षणासाठी आहे, महादेवाच्या याच्यासाठी आहे. म्हणून सापाला कोणी मारू नका. आज जास्तीत जास्त आपण आज जास्तीत जास्त जेवणामध्ये काय करू शकता, पोळी तवा ठेवायचा नाही, लक्षात ठेवा. खूप जणांनी चुकून ठेवला असेल, आता संध्याकाळच्या वेळेस तवा ठेवू नका, तवा ठेवू नका. मग पोळी चपाती कशी करायची तर तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमच्या एरियानुसार आपापल्यानुसार करायचं, कोण कसं करतं त्याप्रमाणे करावं. आज तवा नाही ठेवायचा, चाकूने कापायचं नाही. हे शास्त्र आहे, हे आपल्या हिंदू धर्मामध्ये शास्त्र आहे, या शास्त्रानुसार पालन करावं. नागपंचमीचा खूप चांगला दिवस असतो. आजच्या दिवशी खूप जण झोके खेळतात, महिला असेल झोके खेळतात, आनंदाचा क्षण असतो. आजच्या दिवशी काय करायचं, नवनाग स्तोत्र असेल, सर्पस्तोत्र असेल, नव नाग गायत्री मंत्र असेल, त्या मंत्राचा तुम्ही जप करावा, म्हणजे तुम्हाला कधीही सापाची भीती वाटणार नाही, सापाला त्रास होणार नाही, सर्पदंशाची भीती वाटणार नाही. या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. साधी आणि सोपी सेवा करावी. श्री स्वामी समर्थ.